स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे, पितृपक्षातील नैवेद्याच्या ताटामधली खीर. आता खिरीसाठी लागणारं साहित्य, मी अर्धा लिटर दूध घेतलेले आणि असं तापून पण घेतलंय. आता खिरीसाठी आपल्याला साखर एक वाटी घेतलेली आणि थोडे काजू आणि बदाम असे कापून घेतलेत, चारोळी घेतली आणि तांदूळ ना भिजू घालून असे बारीक करून घेतलेले, याला मिक्सरमधून बारीक केलेले तांदळाला. आता कढई ठेवलेली ना, तर कढई गरम झाली, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी तूप टाकलेले. आता आपण थोडेसे काजू आणि बदाम परतून घेऊ. थोडा हलका कलर बदलला की आपण हलका कलर बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहे. आणि नंतर आता आपल्याला तांदूळ बारीक केलेले ते पण त्याच्यामध्ये परतून घ्यायचे. याचा थोडा कलर आता बदललाय, तर हे थोडंसं असं असं मी एकदम काय केलेलं आहे, जास्त बारीक नाही आहे, असं जाडसर भरड काढतो का आपण तसं हे तांदूळ बारीक करून घेतले, त्याला पण परतून घ्यायचंय. हे तांदळाच्या पिठाला पण म्हणजे तांदूळ आपण भरड करून घेतली का त्याला पण असं परतून घ्यायचं तुपामध्ये. आणि आता आपण दूध टाकणार आहे. आता हे चांगलं परतलंय. आता आपण हे सगळं परतून घेतलंय ना, तर आता आधी काय करणार आहे, थोडंसं दूध टाकून घेणार आहे. तर थोड्या दुधामध्ये याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे, थोडंसं दूध टाकून असं मिक्स करून घेतलंय. आता राहिलेलं दूध टाकून देते. आता आपण एक वाटी साखर टाकू. तुम्हाला साखर गोड जास्त लागत असेल तर अजून टाकू शकता, नाहीतर कमी पण करू शकता. वेलची पूड थोडी 1 चमचा वेलची पूड टाकून घेतले. अजून एक हे छोटाले चमचे ना, 2 चमचे वेलची पूड टाकले. त्याच्यामध्ये ना थोडी मी साखर बारीक केलेली.
आता खिरीचं पूर्ण साहित्य मिक्स झालेलं आहे. आता आपण एक उकळी आणू. आपल्या खिरीला ना आता उकळी फुटली, आपली खीर एकदम तयार चांगली झालेली आहे. आणि तांदूळ असे बारीक असे चांगले रवाळ रवाळ केले ना, त्याच्यामुळं एकदम मस्त खीर झालेली. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही कशी करता खीर. अशा प्रकारे पितृपक्षातील नैवेद्याच्या ताटामधली तांदळाची खीर तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.